सादरीकरण आपल्या समूहाच अठराव आपण अखंड भेटत आहोत आणि विचारांची मालिका ठेवत हे करत असताना कालचे मुके आज बोलके झाले सादरीकरणासाठी उत्सुक झाले अशक्य वाटणारे अनुभव आपल्या पुढे ते सादर करत आपले यश आणि अपयश यांचा जर दे विचार केला तर असे दिसेल की त्यात प्रत्येक सभासदांनी घेतलेले अथक परिश्रम <coughs> आहे आणि या सर्वांकरता डॉक्टर जव्हा क्लिनिकचा सर्व सोयीने युक्त असलेला हॉल कॉफी बिस्किटांसह या मुक्त हस्ते वापर करता येईल हा एक फार महत्त्वाचा एलिमेंट आहे की इतर कट्ट्यांना ही सोय मिळालेली नाही त्यामुळे त्यांच्याकडचं सादरीकरण या पद्धतीचं होईल अशी खात्री डॉक्टर झवन आणि जगदीश शहा यांचे कुशल नेतृत्व आणि आपल्या समूहाचे मार्गदर्शक श्याम तांबे आणि झंव्ह हॉस्पिटलचा सेवाभावी पुणा याचा ज्या उल्लेख मी करतो व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारे आपले परममित्र पुरुषोत्तम आणि विजय गायकवाड एकसूत्रीपणावर भर आणि मित्रांवर राखणारा अटल विश्वास या सगळ्यांमुळे आपल्या कट्ट्याच्या यशाचा पाया रचला गेला से नाव यशवंत तांबे हे तांबे घराणं मुळातलं कोकणातल्या मध्ये माझे आजोबा गुवाहारच्या शाळेचे मुख्याध्यापक होते आजोबांची फॅमिली मोठी होती माझे वडील सगळ्यात मोठा मुलगा मॅट्रिक झाल्यावर ते शिकण्यासाठी पुण्यात आले पाठोपाठ त्यांचे एक एक भाऊ पण पुण्यात आल्यावर वडील इतिहास घेऊन एम ए झाले त्यानंतर एम एड केलं प्रथम पासूनच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघातले स्वयंसेवक होते कट्टर स्वयंसेवक म्हणायला विशेषण लावायला हवं सुरवातीच्या काळात ते आपले शाळेत शिक्षक होते पण त्यानंतर राप सदनीस यांच्या संपर्कात आल्यावर त्यांच्या आग्रहा खातर त्यांना नारायणगावला जायला लागलं आणि तिथे सबनीस विद्या मंदिर वाडी ही शाळा त्यांनी स्थापन केली एकोणीसशे सत्तेचाळीस ला नारायणगाव येथे माझा जन्म झाला आणि गांधी वधानंतर वडील संघाचे असल्यामुळे आमचे घर जाळण्यात आले आणि वडिलांना आटकले हा आमच्या कुटुंबाला फार मोठा मानसिक धक्का होता त्यानंतर चौदा भावंडांसह आई पुण्याला आली आणि नवीन मराठी शाळेत गणित शिक्षिका म्हणून रुजू झाले आपल्या मॅचमधले विद्याधर फिते विजय गायकवाड धनंजय जाधव सुनील तांबे कीर्ती माने म्हणजे दे संजय देशमुखची हे सर्व आईचे विद्यार्थी आणि मला याचा अतिशय अभिमान वाटतो शाळेत असताना श्रीमती बलवेबाई यांच्याबरोबर आईने गणित शिक्षक <coughs> लिहिली आणि स्कॉलरशिपचे वर्गेही हो घेतले माझे वडील वदा तांबे यांनी त्यांचे मित्र शाळेचे शिक्षक महाभो काठधरे यांचे बरोबर प्राचीन भारत या पुस्तकाची निर्मिती केली दोन हजार सहा साली या पुस्तकाची तिसरी आवृत्ती काढण्यात आली आणि ते क्षीरसागर म्हणून प्रकाशक आहेत त्यांनी हे काम <coughs> केले प्रकाशक शिवसागर यांच्या मते सी आणि एम पी एस सीच्या च्या परीक्षांसाठी हा फार मोठा ठेवा आहे अशा प्रकारे प्रथमपासूनच घरात आमच्या शैक्षणिक वातावरण होते लहान मुलांवर संस्कार कसे होतात त्याचे एक विश्लेषण माझ्या आईवडिलांनी करून ठेवलं होतं हाच विचार मधु चव्हाणांनी त्यांच्या गेल्या प्रेझेंटेशन मध्ये घेतला होता ऐसे की कशाचा इन्फ्लुअन्स पडतो की ज्याच्यामुळे संस्कार होऊ शकतात माझ्या आई वडिलांनी तीन ठळक त्यातले काढले होते घरातल्या मंडळींचे गुण दोष गुण असतील तर तसे मुलांच्या दोष असतील तर तेही येऊ शकतात घराचा वारसा म्हणा अनुवंशिकता म्हणा नाही म्हणा त्याला काही नाव द्या पण हा एक उल्लेख करण्या रोगावर नाही बाहेरील संस्था आणि त्यातला माहोल बाहेरीलस्थांमध्ये नेमकं काय ते मी सांगणार आहे आणि बाहेरील व्यक्तींचा वारसा या तीन गोष्टी संस्कार व्हायला जबाबदार असतात युआर बाय द कंपनी यू की असं म्हणतात या विचाराचे माझे आई वडील होते आणि त्यांनी त्याचं विश्लेषण पुढे असं केलं माझी बहीण तीन नंबरची सुनील ती माझ्या पुढे दोन वर्ष नवीन मराठीत होती एक्स्ट्रा ऑर्डिनरी हुशार चौथी स्कॉलरशिप स्टेट लेवलला पहिली आहे तो उल्लेख मी आज ते नवीन मराठीचं जे मॅगझिन आणलं एकशे पंचवीस वर्षाचं त्याच्यामध्ये ठळक शब्दामध्ये आहे पहिल्यांदा पुढे ती गेली वर्गात कायम पहिली आणि पुन्हा हायस्कूल स्कॉलरशिप तिला मिळाली पण दुर्दैवानी केवळ अकराव्या वर्षी तिचं हृदयविकाराने निधन <laughs> आणि हा फार मोठा धक्का आमच्या कुटुंबाला त्यावेळेचे सरसन चालक श्री गोळवलकर आमच्या घरी तेव्हा आम्ही सोनाणी चाळीमध्ये राहत होतो दोन खोल्यांची शाळा तिथे भेटायला आल्याचे हे मला अजूनही आठवत मित्रांनो याच्यामध्ये मगाशी जो बाहेरील संस्था हा उल्लेख झाला हा नक्की काय तर आजूबाजूच्या परिसराचा मुलांवर परिणाम होतो का त्यांचं म्हणणं होतं जरूर होत आमच्या इथे जर बघितलं तर पावन नंतर भारत इतिहास संशोधक मंडळ होतं त्याच्याबरोबरच भरतनाट्य मंदिर होतं त्यावेळेला ते नाट्य मंदिर नव्हतं तर दोन टेबल दोन टेनिस कोर्स तिथे असेल त्यानंतर पुढे आलो की सावरकर सभागृह होतो त्याच्या अलीकडे वाबा गोपट्यांच घर होत त्याच्या आधी राहत होत म्हणजे ही मालिका जर बघत गेलो तर ही मंडळी त्यांचा काही ना काहीतरी परिणाम सोसायटीवर म्हणा त्या त्या तेवढ्या तुकड्यावर म्हणा असा होत होता सावरकर सभागृह आमच्या घरासमोर बरोबर आम्ही त्यांच्या समोर समोर शिवाजी मंदिर सावरकर सभागृह मागच्या बाजूला शिवाजी <laughs> <laughs> शिवाजी मंदिरात सकाळ संध्याकाळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा व्हायची त्यामुळे तिथल्या लोकांचाही परिणाम जरूर व्हायचा भाषण प्रभा आचार्य नमोद्रीपालांच आचार्यत्र्यांचं जगन्नाथराव जोशी रामभाऊ मार्गी या सगळ्यांची भाषण ऐकलेली शिवाजी मंदिराच्या बरोबर समोरच उपाशी विभ्रमाचं देऊळ होतं आणि नवोदित कलाकार उपाशी विठोबाच्या हॉलचा करून घ्यायचे त्यांचं गाणं तिथे चालू करायचं पद्मा चोबळेकरांचं गाणं मी तिथे असं मला आठव त्यांच्या बरोबरच वसंतराव देशपांडे विनायकबा पटवर्धन आणि एकदा चक्क बालगंधर्व तिथे येऊन आपली कला दाखवून दिली ही कला त्यांची जवळून अनुभवता आहे उपाशी विठोबाच्या देवळामध्ये एक कीर्तन होईल गोविंद स्वामी आफळे अटक गोवा निजांबरकर गोवा गोटबरकर गोवा इत्यादींची कीर्तनं तिथे ऐकल्या आठवतं मला माझे बालपण याबरोबरच नुमवी शाळेतील संस्कारामुळे समृद्ध झालं असं म्हटलं तर गैर म्हणाले अकरावी नंतर नुमवी शाळेतील शिक्षण संपून मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला पी डी व इंटर ही दोन वर्ष झाल्यानंतर मध्ये कॉलेजमध्ये डिप्लोमासाठी दाखल झालो दा डिप्लोमा दा दा। उत्तम रीतीने उत्तीर्ण होऊन कराड इंजिनिअरिंग कॉलेजमधनं दोन वर्ष बी मेकॅनिकल झालो मला सीओ पीची ॲडमिशन होती पण ती तीन वर्ष लागणार होती कारण नवीन कोर्स तिथे सुरू झाला होता माझ्या पुढे क्रॉस रोड मांडतात तसा प्रकार झाला कुठला मार्ग स्वीकारावा शेवटी साठे माझ्याबरोबर होता त्याच्या ॲडवाईसने आम्ही गेलो आणि कराड इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये इथे नोकरीचं संशोधन सुरू झालं शिक्षणाचा ठप्पा होता वर्तमानपत्राच्या जाहिराती बघून फिलिप्सची जाहिरात पेपरमध्ये वाचायला मिळाली या इलेक्ट्रॉनिक जगतातील प्रख्यात मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जून एकोणीसशे एकोणसत्तर साली मी अर्ज केला आठ दिवसाच्या आतच इंटरव्यूसाठी बोलावणं आलं जुलैच्या पहिल्या आठवड्यातच पहिला इंटरव्ह्यू झाला तिघांचा पॅनल होत एक पर्सनल मॅनेजर दुसरा पूर्ण टेक्निकल आणि तिसरा टेक्नो कमर्शियल असे तीन मॅनेजर्स होते सिलेक्शन झाल्याचं जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात समजलं पण लगेचच फिलिप्सचा दुसरा इंटरव्ह्यूसाठी बोलावणं आलं त्या इंटरव्ह्यू करता दरबारी साहेब म्हणून एक सिनियर मॅनेजर पॅनलमध्ये होते टिपिकल पारशी लुक सरळ आणि मोठा नाक रंग गोरा ओल्ड टाईपचे लूज कपडे आणि इंग्रजीवरचं जबरदस्त प्रभुत्व अर्थात तो फिलिपचा माणूस होता त्यामुळे हा सगळा गुण येणं आवश्यकच होतं मी जेव्हा माझी ओळख करून दिली जेव्हा मी त्यांना सांगितलं मी डिप्लोमा करून डिग्रीला आलोय त्यावेळेस त्यांचे कमेंट्स होते म्हणजे घास असा घेतला का म्हटल हो पुढचा त्यांनी वातावरण वा अतिशय हलकं फुलक ठेवलं होतं एंटर त्याची गरज असते कारण पुढचा प्रश्न त्यांचा अतिशय खवचटपणाचा होता त्यांनी विचारलं टाइम्स वाचता का मी म्हटलं हो मग सांगा गेले काही दिवसातले काही महत्वाचे इव्हेंट्स आले का त्या मी म्हटलं सर मून लँडिंग एकवीस जुलैला अपोलो अकराने चंद्रावर लँडिंग केलं होतं त्यामुळे गेले दोन तीन दिवस आणि पुढे काही चंद्राच्या बातमीच्याही दुसरी बातमी नेसायची टाईम्सने याचा फार सुंदर कवरेज केलं होतं त्यांना ते बरं वाटलं मी तयारी करून गेलो होतो पण पुढे कसं असतं बघा एका चांगलं का मी कंपनीचा मॅनेजर काय प्रकारचे प्रश्न विचारू शकतो त्यांनी बाकी काही नाही विचारलं नील आमस्टॉनचं चंद्रावर पाऊल पडल्यानंतर काय कॉमेंट्स केले तुम्हाला आज माहिती आहे का ते कॉमेंट्स फार प्रसिद्ध झाले जागतिक त्याला महत्व मिळालं मी म्हटलं हो मला हे आता मला एक ती तयारी करून गेलो होतो या घटना चर्चा घडत होती दॅट इज वन स्मॉल स्टेप फॉर अ मॅन बट वन फॉर मॅन काइंड माणसासाठी ते एक लहान पाऊल आहे पण मानव जातीसाठी ती एक उंच भरारी आहे दरबारींच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं मलाही बरं वाटलं आणि एक त्याच्याबरोबरची गोष्ट सांगण्याची आवश्यकता करता आहे एकोणीसशे बासष्ट साली महाराष्ट्र त्यांची मराठी एडिशन मुंबईत सुरू झाली गोविंद तळवलकर त्याचे संपादक मून लँडिंगचा त्याने एक सुंदर अग्रलेख वेळेला लिहिला होता आणि त्याचं शीर्षक होत अवकाशातील आणि याच कारण असं की तिघ्रॉनॉट्स मून लँडिंगच्या वेळेला त्या यानामध्ये होते त्यातल्या दोघांना म्हणजे नील आमस्ट्रॉंग आणि एडविन एडविन या दोघांना चंदा चंद्राच्या मातीवर पाय ठेवता आला तिसरा मात्र चंद्राभोवती फेऱ्या मारत राहिला कारण त्याला या दोघांना उचलायचं होतं दो गोविंद तळवकरांनी हे इतक्या सुंदर लिहिलं होतं वर्णन की किर्मिलेसारखं तिला राज्याभिषेक मिळाला नाही वस्त्र मिळाली पण राज्याभिषेक तिच्या नावाचा झाला नेमकं तेच कॉलिंग नशिबी आलं असं म्हणायचं दरबारीच्या चेहऱ्यावर समाधान दिसेल शेवटचा इंटरव्ह्यू फॅक्टरी मॅनेजर नातू साहेब घेजी कुठे केली नर्सिंगचाही नातूर साहेबांनी इंटरव्ह्यू मी माझ्याबरोबर फेरीतला होते पुढचा इंटरव्यू नातूर साहेबांनी घेतला आणि कळवलं की पोस्टांनी तुम्हाला कळवलं जाईल सर्व रिझल्ट पॉझिटिव्ह होते पुढच्याच आठवड्यात पोस्टाचे पोस्टाने अपॉइंटमेंट लेटर आले बागेत जाऊन गणपतीचं दर्शन आणि आशीर्वाद घेतला सकाळी कंपनीने बिल बस दिली नव्हती म्हणून पहिल्या दिवशी पी एम जावं लागलो एस पी पासून पुलगेट ही mm. एक बस पुलगेट पासून लोणी रेल्वे स्टेशन ही दुसरी बस आणि तिथून राजकपूरच्या होता तेव्हाच लक्षात आलं की बस चुकता काम फिलिप्सची बस चुकता नाही mm. ती चुकली तर ही शिक्षा मिळेल mm. दिवशी सगळ्या फॉर्मॅलिटीज माझ्या बरोबर बसून पर्सनल डिपार्टमेंटने पूर्ण केले परत जाण्यापूर्वी पर्सनल मॅनेजरनी पुन्हा बोलवलं मला म्हटले पाच मिनटं माझ्यावर बसशील का मिटर हो काहीच प्रॉब्लेम नाही आणि त्यांनी काय विचारावं माझं अपॉइंटमेंट लेटर त्याच्याकडे एक कॉपी होती दुसरी कॉपी माझ्याकडे होती मला तो म्हणाला की अपॉइंटमेंट लेटर पाहिलंच मीट्रो पाहिजे काय दिसतं त्याच्यात म्हटलं मला लक्षात नाही आलं तुमचा प्रश्न काय दिसतं माझ्याबद्दलच आहे सगळं कुठल्या दिवशी तू अपॉइंटमेंट घेतेस म्हटलं नऊ तारखेला महिना सप्टेंबर म्हणजे कितवा म्हटलं वा म्हणजे दिवस नऊ महिनाही नऊ वर्ष कुठलं म्हटलं एकोणीसशे एकोणसत्तर म्हणजे दोन वेळा नऊ म्हणजे नऊ दोन्ही अठरा म्हणजे परत एक आणि आठ म्हणजे नऊच

हे मी करता सांगतोय की फिलिप्सच्या बसेस गावात दिसायच्या आणि लोकांना कुठवाल असायचं कारण पॉलिश केलेला बसेस आणि दोन दोन सीटवाल्या आणि सगळा उल्लेख तो फार छान होता तसं सात पस्तीस ला बस स्टॉपवर आलो माझ्याबरोबर शिंदे होते बससाठी आज शिरलो लगेच आत्न कमेंट झाले नवीन जॉईन होणारे आता आलेच वाटत <laughs> मंडळी या <laughs> समोड़ समोड़। असा आता कुठेतरी खोड्या माणूस असतो अशा प्रकारचे कॉमेंट करत आहात मधल्या सीट वरती ब्रिज चालू होत चौघे जण बसून दोन उलटे दोन समोर समोर आणि चौघे जण ब्रिज खेळत कॉन्ट्रॅक्ट ब्रिज आम्ही खेळतो असं मला त्यांनी सांगितलं आणि त्यांचे सीट्स रिझर्व असतात म्हणजे तिथे तुम्ही बसू नका हेही क्लिअर केलं न्युमरॉलॉजी बरोबरच हा बसचा हा एक भाग आणि एक कुतुहल तिथे क्लियर झाला त्या दोघांच्या मधन मी जाऊन मागच्या सीट वर स्थानापन्न झालो एक रोड सेवन लेवल आणि हे करून बस फिलिप्स मध्ये पोहोचली एक दिवस ब्रिज खेळणाऱ्यांचा ग्रुप हे प्रकार चालू असताना त्यातले बापट म्हणून होते एक उखले का, का, ते एकदम मुखले आणि ओरडले दीक्षित नावाच्या मित्राला अरे दीक्षित अगबई गायक पाहिलात का ऐकलात का याचं कारण असं की बस जेव्हा थांबायची तेव्हा आजूबाजूच्या घरातनं आणि चहाच्या टपरीतनं बाहेरचं भक्तिसंगीत ऐकायला यायचं आणि त्यामध्ये जे गायक गायचे त्याच्यात काही गायक यांच्या व्याख्येने अगबई गायक म्हणून प्रसिद्ध होते स्वाभाविकच सगळ्यांना प्रश्न पडला की हे अगबई गायक हा प्रकार काय ते म्हणाले सांगितलं ते पुरुष गायक गायकांच्या साईनी गातात त्यांना ही मंडळी अगबई गायक म्हणतात मग यात कोण कोण येत हे सगळं मला पहिल्या दुसऱ्या दिवशी बसमध्ये ऐकायला मिळत ते संभ्रम असा पडायचा की काय स्वरूपाच्या कॅरेक्टर्स तिथे आहेत नाही खरं तर या मंडळींनी बारशाची किंवा डोळ्या जेवणाचीच गाणी गावी हेही <laughs> कॉमेंट त्यांच्या वाटायला यायचे एक दिवस ब्रिजचा पार्टनर एक आला नव्हता त्यामुळे एक जागा रिकामी होती बापट साहेबांनी मला बोलावलं मला म्हणले माझ्या शेजारी बस आज ब्रिज होणार नाही पण मला तुला काही सांगायचं काय त्यांनी सांगावं हो? मला म्हणले आम्ही बसमध्ये ब्रिज खेळतो हो। अगभ गायक ओळखतो हास्य विनोद करतो असा दंगा आम्ही का करतो एक तुला नक्री तुला तुला मा हे तुला नक्की वाटेल म्हणून तुला आधीच खुलासा केला पाहिजे मग म्हणाले हे बघ आपण सगळे रोज घरून साडेसात आणि संध्याकाळी सात वाजता परत येतो म्हणजे ये दिवसातले साडे अकरा तास आपण या फिलिप्स कंपनी बरोबर असतो किंवा बस मध्ये असतो आणि असं असल्यानंतर आठवड्यातले पाच दिवस साडे अकरा तास आणि बुधवारचा त्यावेळेला गुरुवारी सुट्टी असायची बुधवारचा अर्धा दिवस त्याचे साडेपाच तास हे असं पाहिल्यानंतर तुला लक्षात येईल की फार मोठ्या विरंगोळ्याची गरज होती आणि हा विरंगोळा आम्हाला या आगबाई गायकाने दिला गडिशनी दिला इतर सगळे योग सण येतात धनगा मस्ती हे आम्ही बसमध्ये करून हा विरंगुळा मिळवतो आम्ही त्यानंतर हा प्रकार ध्यानात घेऊन आमचा बिरंगोळ्याचा अर्थ काय तो चालू केला आम्ही एक ग्रुप बनवला होता एस पी कॉलेजला संध्याकाळी उतरल्यानंतर चालत बादशाहीला जायचो बादशाहीमध्ये मटार उसळ खायचो आणि तिथून फ्रेंड्स म्युझिक सेंटरमध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या ॲडवाईजने संपूर्ण एक तासभर गाणी ऐकायची आणि तो शीण फिलिप्सचा जो आलेला आहे तो घालवायचा प्रयत्न करतो मित्रांनो हे सगळं सांगायचं सा आशा करता कि या आशा की ह्या वातावरणाची अशी काही दखल कोणी घेतली आहे का फार थोड्या अशा दखली घेत असते दरबारी साहेबांच्या बद्दल मी जे म्हटलं की त्यांचं इंग्रजीवर प्रभुत्व जबरदस्त होत त्यांनी जाताना मला एक कानमंत्र दिला होता मला म्हणाले की तुझं प्रत्येक प्रेझेंटेशन अनेक डोजलकर अनेक हा शब्दच मोठा धमकीदार आहे अनेक याचा अर्थ किस्सा तुझं प्रेझेंटेशन तिस्मधी भरपूर भरलं पाहिजे लोकांना फॅक्ट्स ऐकायला मजा वाटत नाही तिस्से ऐकायला मजा वाटते कारण तिस्से परिभाषा त्याची वेगळी असते तिथे ते अक्युरेसी ही फॅक्टमध्ये असते तिसऱ्यामध्ये तेवढे भाव असतात आणि हे त्याने आम्हाला आमच्या डोक्यात अक्षरशः झिरवलं